बाई,
हा.
दरवाजा उघडा ना.
कोण आहे?
मी तर हा.
इस्त्रीवाला? एवढ्या रात्री?
मग तुमच्या कपडे जेवढे ना एवढे रात्री का म्हणजे?
अहो, आता लय टाइम झाला ना, मग सकाळी आला असता मनावर.
म्हणजे मी घरी घेऊन आलो, मला पैशाची गरज आहे.
अच्छा.
मला सकाळी सातच्या गाडीने जायचंय.
हा का?
दुकान बंद करून. मग तुमचे कपडे जर उतले मग मी येणार नाही आठ दिवस.
सगळे आणले का? त्यांचे ड्रेस आहे, माझ्या साड्या.
त्याच्यातच आहे नऊ साडे आता मला नाही माहिती त्या बायान टाकेल असं खाली.
अच्छा, खाली आहे का?
हा.
बर.
मग काय करू मी? चहा पाणी काही विचारता का नाही?
अहो, चहा पाण्याचं जाऊ द्या बरं भाऊजी, पण पैसेच नाही आज, म्हणून मी म्हटलं उद्या आले असते. हो, असं काय करू तुम्ही?
पैसे नाही. एक तर तुमच्या मागचे जे ना लय उधरीता केली.
हाय तर किती, मागचे दहा हजार ना आता हे झाले असं दोन तीन हजार.
काय हे झाले आठ हजार.
मग हा, एवढे तरी पैसे जाते?
मग मग अठरा हजार झाले तुमच्याकडे आता.
अगं बाई,
जोक आहे काय? मग मी एवढं रात्री काय आला, मला पैशाची गरज आहे, आहेर करायचं आहे म्हणलं लग्नाला.
असे तुम्ही बंगले बांधशाल मग.
बांगल्याने तिसऱ्या मजल्यात चालू आहे का?
हा, इस्त्रीवाल्याचा.
मग मग तुम्ही चला आमच्या दुकानात कामाला.
नाही हो भाऊजी, मानावर कुठं पाठवतो मला.
म्हणजे मग तुम्ही एवढे पैसे द्यायच्या सोडून आम्ही काय विचारू तुम्ही?
हो, मग आता आमचं कसं आहे, थोडं जरा पैसेच वांदे आहे म्हणून म्हणलं.
आम्ही तिकडे वावर घेऊ त्याचे, आम्ही कष्टच करतो राहिलो ना.
हा, कष्टाचा पैसा तुमचा, पण मग असे आठ आठ दहा दहा हजार जर कपडे इस्त्री हो राहिले.
मग मग तुमच्या नवऱ्याने काय दारूच पेत हिंडायचं का मग आम्ही आता?
हा बाई, ते बी.
मग काय करत?
अहो, ते दारू किती हिंडतो, तो कडक कपडे घालून हिंडतो ना.
ते आम्हाला काही घेणं नाही, पैशाची घेणं नाही.
बरं मग एक काम कर ना, उद्या उद्या राहील तू.
नाही, मला आज पैसे पूर्ण लागन, तसे मी कपडे देणार नाही.
मग आता खूप झालं, नवरा घरी नाही, पैसे नाही, कसं करू आता? इकडं आण, मला मोजून घेऊ लागल कपडे.
कुठं कुठं जाईल ते? कुठं जाईल?
हं?
कुठं जाईल?
दे इकडे, दे पिशवी, पाहून द्या मला किती कपडे. बस तुम्ही दोन मिनिट.
बसू दे ना.
हा.
अरे बापरे, कपडे लय भारी भारी घालतो माणूस. हा,
हं. सगळे आहे ना?
ये बा.
हा, यो यो ड्रेस आहे ना, माझे बा माय पण घेतला होता त्यांना, तसा अजून आहे. माया लग्न.
जावई काय जावई ये.
हा हा. आणि हा ड्रेस तो रुसला होता मानावरा.
बघू बघू.
हे पण ना, तवा घेतला होता.
आणि
अहो, त्याच्याहून ते एवढे भांडणं झाले, काय सांगू तुम्हाला. मला रेमंडची जीन्स लागती म्हणे.
त्यावर खुर्ची म्हणून मला जमान बसायला.
काय झालं? मी काय सांगत होते भाऊजी तुम्हाला, अहो हे पॅन्टवर लय भांडणं साडू साडूचे.
बरं चेक करून घ्या तुमचे ते.
आता मोठा साडू तो जीन्स घालायचा, तो कसा ड्युटीवाला, मानावर असा दारुडा, त्यानं आणले असे कपडे, रेमंडची जीन्स लागल म्हणे.
हा. हम्म. बरं ऐका ना वहिनी, तुम्ही
हो, हात तिकडे घ्या भाऊजी.
एक बोलू का?
काय?
जाऊ द्या बाजूला.
आज का करू तुम्ही?
काय पडले जसे
म्हणजे हो हात नका लावू.
तुम्ही ऐका ना, मी घरा लोक आलोच नाही हो कधी. ते यायचे दुकानातून घेऊन जायचे.
म्हणजे
एवढं एवढं भारी तुम्ही दिसायला माहीतच नाही.
हो भाऊजी असं काय बोलायला तुम्ही?
चालते एवढं दारुडीला एवढी चांगली बायको भेटली.
अहो मानावर कसा का असा ना मानावर चांगला, तुम्ही तिकडे सारखं.
ऐका ना, तुम्ही लयच भारी दिसत हो.
भाऊजी काय बोलायला तुम्ही असं? तुम्ही येच त्याचे कपडे घेऊन येईल ना त्याचं व्यवहाराचं बोला तुमचं काय
मग आहे ना. अहो मला माहीत असतं मी कायमच घरी ना, त्यांना काय दुकानावर बोलले असते.
म्हणजे द्यायला घ्यायला घरी आले असते.
लगेच पिशी घेऊन मग आपलं चहा पाणी बोलणं चालणं तुम्हाला पाहणं झालं असतं.
म्हणजे मग लोक म्हणले असते इस्त्रीवाला रोजच बकुळीच्या घरी.
मग त्याला काय म्हणतो, कपड्याचा धंदा आहे आमचा तो.
अहो धंदा जरी तर मग आम्ही आणून देतोय ना तुमचं.
अहो खानदानी धंदा आहे आमचा, ते संशय झाल्यास काय संबंध आहे? पण मी काय म्हणतो, उधार देऊ राहिले का तुम्ही?
हो भाऊजी तुम्ही ना मला असं करणार मला कसं तरी होतं.
मग कस तरी व्हायसाठीच तर करू राहिलो ना.
नका ना भाऊजी असं करू, एक तर पैसे नाही माझ्याजवळ, कसे देऊ तुम्हाला पैसे ते कळा मला.
मग एक ऑफर देऊ का तुम्हाला?
काय
पहा मान्य असलं तुम्हाला तर, जमलं तर पहा.
काय भाऊजी
तुमचा फायदा आणि माझा फायदा आहे.
फायदा?
हम्म.
हा मी का कधीच फायदा पाहिला नाही मावर का.
ऐका ना, अठरा हजार रुपये ना तुम्हाला माफ करून टाकेल.
हम्म. हा अठरा हजार माफ करता मला भाऊजी, तुम्ही खरंच किती चांगले हो.
हा पण मग ऐका ना, मला जे पाहिजे ते भेटेन का?
हो ये काय म्हणजे तुम्ही मला हात नका लावू बरं, लांबून बोला काय
नाही मग तेच तर समजून घ्या ना तुम्ही.
काय समजून
आता कसं राहतं माहिती आहे का?
भाऊजी असं काय करू राहिले हो
ऐका ना, त्या बदल्यात मग इच्छा पुरी करा ना तुम्ही.
तुमची?
हं?
नाही नाही हो भाऊजी ऐका, मानावर आला का पैसे देईन तुम्हाला, तुम्ही लांब व्हा बरं.
ऐका, अहो तो तीन महिने म्हणून थापे देऊ राहिला वहिनी.
मग तुम्ही त्याच्यामुळं घरी आले का?
हा
तुम्हाला हात नका लावू बरं.
ऐका ना, तुम्ही फायद्यात राहसाल आणि मी बी फायद्यात राहीन.
अहो भाऊजी पती
तुम्हाला कुठं रोज भेटायचं तरी
अहो कसं वाटत होते
काय वाटत तरी? अठरा हजार बरं का, विचार करा तुम्ही, मागं जाऊन विचार करा.
अठरा
मी बसत लागला
नाही नाही मागं जायचं काय नाही, मला एक सांगा
कसं आहे, मला बळजबरी नाही आवडत. तुम्ही पसंत पडले म्हणून ऑफर बरं का, नाही तर मी एवढे पैसे नसते कधी सोडत.
बाई ते खूप झालं
मग त्याच्यात पैशाच झालं, पण मग काय मग तुम्हाला असे दुसरी मदत करीन ना मी,
कायच
जे पाहिजे ते तुम्ही काही मागा ना मला,
काय म्हणू बाई आता,
काही मागा तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त.
पैसे तर लय मोठे अठरा हजार, ऐका का नाही काही का आणि अठरा हजार द्यायचे कुठून? माणूस नुसता दारू पितो.
मी काय म्हणते भाऊजी, आपण मागं जाऊन बोलू ना.
चालेल, मला काय अडचण नाही.
हा, पण मग ते अठरा हजार मग विसरून जा बघ मग.
अहो शब्द शब्द दिला लय कुडाचा काय विषय, पानच फाडून टाकतो ना तुमच्या हातानं फाडा ना.
माय देखत कुड करायला लागेल. हा, उधारीचं
हा, फक्त त्यांना सांगायचं नाही आपलं काय होईल म्हणून.
चालेल.
मी देते म्हण माझ्या हिशोबानं, त्याच्याहून काढून घ्यायचं तुम्ही, तुमच्यावरच राहून द्यायचं.
बरं बरं. हा ना,
हा,
पण मग माझ्या साड्या ते द्या जसं नाही तर करून.
अहो तुमचे दुकान ना वहिनी आता आपलं सामान जुळलं तुमचे दुकान आजपासून.
हां हां, दुकानच आमचे आहे ना.
हा, मालकीनच ना मग.
अठरा हजार गेले.
त्याचा काय घेऊन बसले अठरा पुढं बी तुम्हाला अजून द्यायचे ना असल्या नसल्याला पुढं तुम्हाला गावाला जायचं असलं तर.
हां हां. हा का?
हम्म, सणाला साड्या गिड्या घ्यायच्या मग येस तरी गरज गरज नाही, नवीच घेऊन द्यायचं ना.
हा, तुमची लयच ऑफर. हा, तुमचं लय नाव ऐकून आहे बरं का मी.
हम्म? मग चालतं, तेवढी इच्छा पुरी करावं लागेल पण जावाल तर
ज्या नाही स्त्रिया जवळ तर.
म्हणजे असं महिन्या पाच दिवसाला कधी आलं भेटायला.
हा, महिन्यात नाही एक दोनदा.
मग तुम्हाला पार्सल घेऊन यायचं ना आवडीचं जे पाहिजे ते, तुम्ही फक्त फोनवर सांगा काही पण तुम्ही जे म्हणसान ते.
हॉटेलचं का? मला हॉटेलचं लय आवडतं खायला म्हणून.
अहो मग तुम्हाला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जाईन ना, घरी काय राहणार तिथंच मस्त.
पण मग कोणी पाहिजे ना आपल्या गावात लोक.
तुम्ही एकट्याने यायचं बरोबर माझ्या मित्राच्या हॉटेल आहे ते आपलं तो कोणाला सांगणार नाही, आपण दोघंच.
हा का?
आणि तुम्ही जर म्हणलं तिथं मुक्कामी थांबा जाऊ.
हा बरं चला मग.
चालेल जा मग.
हा,
आता पहिले घरी जाऊ मग पाहू हॉटेलचं.
म्हणजे आज लगेच का?
मग
अहो भाऊजी, मी काय म्हणतो ते, उद्या तुम्ही पार्सल घेऊन या.
हं.
आज पैसे कुड करून टाका, मग पाहू आपण.
मग परत तुम्ही बदलले मग काय करायचं?
अहो मी नाही बदलत, माझ्या रक्तातच.
आज दहा मिनटं का होईना चालेल ना.
आता दहा मिनटं कुठं घरी एक तर कोण नाही येईन कोणी कावा, त्या मैत्रिणी माया येतच राहत्या.
मग आता मला तुम्ही हा मानल्यावर तर राहायला जाईना ना.
बरं दोन मिनटं चला मग.
नाही दोन मिनटं नका बुवा, दहा पंधरा मिनटातच तर.
हं? दहा पंधरा मिनटं नाही हो, एवढा टाईम नाही भाऊजी.
हं.
मग एक काम कर, उद्याच्या तुम्ही उद्या माझ्या नवऱ्याला मी ना.
मग उद्या मी दोन घंट्याने जायचो.
अहो रातभर थांबा ना तुम्ही. उद्या मानावर जाणार कांद्याला पाणी भरायला, रातभर थांबा.
उद्या तसं करू का? चालेल मग.
हं?
नक्की ना? किती वाजता येऊ?
हा, नऊ साडेनऊ वाजता मग
नाही एवढं लवकर नको, पण जर पाहिलं अवघड आहे.
मानावर पाठी पाठी येतो ना घरी.
मग असू द्या ना, मी बरोबर येतो साडे दहाच्या नंतर.
बरं चालेल तसं.
तुमच्या गल्लीत नंतर आहे ना सारे लाईटं बंद होऊन जाते मग.
हा हा चालेल.
येऊ का मग?
हा,
तुम्ही ते कपडे इकडे ठेवा.
बारा एक वाजता या मग.
आणि पोरानं पाठीले म्हणा बरं का, मी आलो म्हणून सांगू नका, ते संशय धरेन बरं का.
हा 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 बरं.
या वहिनी जवळ ते थोडं.
हा या. हा मग रात्री या मग बारा एक वाजता.
हा बर,
हा चालेल. लय मदत झाली बरं का भाऊजी.
नक्की येतो बरं का.
हा हा.
बाई काय इस्त्रीवाला बाई दिला कटून एकदाचा. मग आताच चला म्हणे. कसे याच्या बापाची खिरपेट इथं घेतले कपडे ठेवून आणि याला पैसे देत नाही आणि काहीच देत नाही. आता जाय मग त्याला सांगत होते खुड करून टाक म्हणून. त्याला काय मी एवढे सोपे दिसत आहेत काय? लगे पैसे द्या आणि हे द्या आणि हे करतो आणि ते करतो. कपडे तर आले नाही इस्त्रीचे, त्याला लय बनवले मी आज. त्याला अशीच करीत मी आता दरवेळेस आला का उद्या ये उद्या ये असं करते, बरोबर काढून देते मी त्याला.